छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं एक सुंदर आणि अनोखा संदेश शिर्डीतील साई शाहीर किशोर सासवडे यांनी तमाम शिवसैनिकांसाठी आवाहनात्मक दिला आहे. श्री shivjayanti. Chhatrapati Shri Shivaji महाराजांची जयंती आपण सर्वत्र उत्साहात साजरी करत असतो, परंतु आपल्या अन्य सणावारांप्रमाणेच श्री शिवजयंतीही घराघरात साजरी केली पाहिजे. या शुभदिनी सकाळी आपल्या दारात सडा रांगोळी करून दारी आंब्याचे तोरण बांधा. घरातील सदस्यांनी एकत्र येऊन श्री शिवरायांच्या प्रतिमेचे हार फूल वाहून पूजन करा व महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करावा. या दिनी घरातील आई वडिलांनी आपल्या मुलांना शिवरायांच्या गोष्टी सांगाव्यात, त्यांच्या कार्याचं स्मरण करावं आणि श्री शिवरायांचा एक तरी गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न आपण या दिवसापासून सुरू करावा. लोक हो, आपल्या मुलांना सांगा, बाळांनो, आज आपण प्रत्येक सणाला पुरणाची पोळी खातो ना, ती छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच. इतर सणांसारखीच घरातील आईने शिवजयंतीही मोठ्या प्रेमानं साजरी करावी ही कळकळीची प्रार्थना. आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या अनंत कोटी शुभेच्छा. जय शिवराय.